एवढ्या कंट्री फिरण्यासाठी व्हिसा पण जो लागतो, सो कंपनी स्पॉन्सर करते की आपल्याला काढावा लागतो आधी तो?
हां. सो एकच विजा करायला लागतो, which is C one D U S visa असतो.
हं.
तेवढा एकच आपल्याला करायला लागतो. त्याच्याबरोबर एक ऑस्ट्रेलियन विजा असतो, तो फक्त फिल करायचा असतो.
हं.
So you have to pay for C one D U S विजासाठी.
हं.
Australian visa is free, फक्त त्याचे डॉक्युमेंटेशन म्हणजे पेपरवर्क खूप असतं त्यांचं.
हं.
अ, तेवढा एकच करायला लागतो, पण ते सोडून दुसरं काही नाही. बाकी सगळं कंपनी बघतं. अँड let's say पाच वर्ष झाले and U U S visa renew करायचा असेल तर तेव्हा मग त्या फर्स्ट टाईम फक्त आपण भरतो, त्याच्यानंतर मग कंपनी भरायला चालू करते.
हं. बट यू एस विजा एवढा लवकर भेटतो का? कारण आत्ता एच वन बी विजाला पण भरपूर रेग्युलेशन्स लावलेत ना.
हां, पण हा सी वन डी विजा आहे अँड कंपनीचं लेटर असतं and already you're a crew crew member, so एवढा इश्यू नाही होत.
हं.
म्हणजे आत्ता जेव्हा माझं रिन्युअल होतं तेव्हा ते काय विदाऊट इंटरव्ह्यू वगैरे तसंच झालेलं होतं.
हं. सो मग सी विजा वेगळा असतो. सो त्यात डिफरन्स काय असतो दोघांमध्ये? जो वर्क विजा जो असतो, सो तो आणि तुम्हाला जो विजा मिळतो.
हां. सो माझा जो विजा आहे, म्हणजे सीमेनला जो विजा मिळतो, that is a visa to work in U S waters.
हं. फक्त पाण्यामध्ये.
हां, फक्त पाण्यामध्ये. मी यू एसमध्ये व्हिजिट करू शकतो, that is not a problem, किंवा I can transit from there, बाकी सगळं करू शकतो, पण काम नाही करू शकत ऑन लँड.
हं. हं.
बाकीचे visas would be for work or you know student visa असतात अँड स्टुडंट अँड वर्क, ते बाकी सगळं बाकीच्या ह्याच्यात असतं.
हं. हं.
सी वन डीमध्ये you can work on in U S waters and on and transit through U S, and त्या बेसिसवरती most of the other countries give you other visas.
हं.
So तो एक मेन मिळाला की मग बाकीचे सगळे ऑटोमॅटिक कंपनीज करून टाकतात.
हं.